आज शिवसेना पक्षाची जिल्हा कार्यकारिणी चिपळूण शहरामध्ये आयोजित केलेली होती आणि या कार्यकारिणीला शिवसेनेचे विभाग प्रमुखापर्यंतचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते. आणि आजची जिल्हा कार्यकारिणी बघता आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल की जिल्ह्यातला सगळ्यात मोठा पक्ष आणि भविष्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर भगवा फडकवणारा पक्ष म्हणून आजच्या जिल्हा कार्यकारिणीकडे तसं बघितलं तर संख्येनं आपल्याला कळेल. तरी देखील मी आज सगळ्या शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना माननीय शिंदे साहेबांच्या वतीनं आवाहन केलेलं आहे की आम्ही महायुतीनंच लढणार आहोत. महायुतीमध्ये सगळ्या पक्षाच्या जे मित्र पक्ष आहेत त्यांना सन्मानाची तिकीट वाटपामधली भूमिका घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत आणि शेवटी पक्षवाढी करता स्वबळावरची देखील तयारी ठेवावी अशा पद्धतीने जी काही कार्यकर्त्यांनी मागणी केली होती त्याचं देखील आम्ही समर्थन केलंय. परंतु शिंदे साहेबांचं धोरण हे तालुका पंचायत समितीपासून ते मुंबई महानगरपालिकेपर्यंत स्वबळावर न लढता महायुतीनं सगळ्या निवडणुका लढल्या पाहिजेत असं असल्यामुळं आज आम्ही तशी सगळ्या पदाधिकाऱ्यांची मानसिकता केली. आम्ही एक ॲप तयार केलेला आहे संघटनेच्या वतीनं. आमच्या संघटनेच्या निवडणुका चालू आहेत आणि त्या निवडणुकीमध्ये या ॲपचा कशा पद्धतीनं उपयोग करायचा याचं मार्गदर्शन देखील आजच्या जिल्हा कार्यकारिणीमध्ये झालं. आणि मी विश्वास देतो की होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुतीचीच सत्ता प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रशासनावर येईल. पंचायत समिती देखील आम्ही जिंकू, नगरपालिका नगरपंचायती देखील आम्ही जिंकू आणि ज्याला मिनी मंत्रालय म्हटलं जातं ती जिल्हा परिषद देखील आमच्या ताब्यात असेल महायुतीच्या, अशा पद्धतीचीच मार्गदर्शन सगळ्या आमच्या नेते मंडळींनी आज केलेली आहे.
तर कालच्या वर्तमानपत्रांमध्ये बातमी होती की देवेंद्र फडणवीस हे महायुतीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जावे असं म्हटलेलं आहे. पण मग हे धोरण फक्त मुंबई महानगरपालिकेसाठी असणार आहे की संपूर्ण महाराष्ट्रात?
मी स्पष्ट केलं की तालुका पंचायत समितीपासून मुंबई महानगरपालिकेपर्यंत आम्ही सगळ्या निवडणुका महायुतीनंच लढणार आहोत. माननीय शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आम्हाला स्पष्ट सूचना आणि आदेश आहे की आम्हाला महायुतीनंच सगळ्या निवडणुका लढायच्या आहेत. परंतु शेवटी ही जर तरची बाब आहे, तिन्ही नेते याच्यामध्ये निर्णय घेतील आणि शिंदे साहेब जो शिवसेनेचा निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील.
विरोधकांकडून नेहमी आरोप होत होता की सरकार आपल्याला पोषक असं वातावरण निर्माण झालं आणि त्याच्यानंतरच आता निवडणुका जाहीर करण्याच्या तयारीत आहे, असं विरोधकांना सारखा आरोप होत होता.
म्हणजे एक तर नक्की म्हणाले ते आम्हाला पोषक वातावरण आहे, बाकी सोडून द्या. म्हणजे त्यांनीच मान्य केलं की स्थानिक स्वराज्य संस्था महायुती जिंकणार आहे, बस मला त्याच्यातच आनंद आहे.
तर चिपळूणमधून दोन नेते थोडेसे नाराज किंवा आपल्यापर्यंत पोहोचतील असा अंदाज आहे. प्रशांत यादव यांना तुम्ही ऑफर देऊन झालेलं आहे. भास्कर जाधवांचे अनेक कार्यकर्ते.
बोलणी वगैरे काय झाली आहे का?
एकतर मी भास्कर जाधव साहेबांच्या मतदारसंघातले पदाधिकारी, म्हणजे आता उदाहरणार्थ नेत्राताई आमच्याकडे आल्या, महेश नाटेकर पण इथे आहेत, त्यांनी कुठेही पक्ष सोडताना भास्कर जाधव साहेबांवर टीका केलेली नाही, ही महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की त्यांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये कुठेही भास्करराव जाधव साहेबांचं खच्चीकरण त्यांनी केलेलं नाही किंवा कमीपणा केलेला नाही. त्यांनी उलट असं सांगितलं की ज्या पक्षामध्ये भास्करराव जाधव साहेबांना अपमानास्पद वागणूक दिली जाते, त्यांच्या कार्यप्रणालीमध्ये जी ताकद आहे त्याचं चीज त्या पक्षामध्ये होत नाही आणि अशा पक्षामध्ये कार्यकर्ते म्हणून त्यांची देखील गळचेपी होते. म्हणून सगळ्यात जवळचा पक्ष म्हणून एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व त्यांनी स्वीकारलेलं आहे. कुठेही आजही चिपळूणमध्ये येऊन भास्कर जाधव साहेबांवर मी टीका केली म्हणजे मी फार मोठा होणार आहे अशातला भाग नाही. पक्षात जे आलेले आहेत त्यांनी देखील जाधव साहेबांवर टीका केली नाही, मी देखील केली नाही आणि भविष्यात करण्याचा प्रश्नच येत नाही.
याच्यातूनच अर्थ काय समजायचा भास्करराव आपल्याकडे आहे?
नाही, पण टीका का करायची? विरोधक आहेत म्हटल्यानंतर टीका केली पाहिजे, ही प्रथा पण काहीतरी बंद झाली पाहिजे ना. म्हणजे विरोधक आहे म्हणजे टीका करायची, त्याला शिव्या घालायची, त्याची बदनामी करायची, त्याच्यावर आगपाखड करायची, असंच काय राजकारण होत नाही ना. तो ट्रेंड पडलाय हल्ली रोज सकाळचा की प्रत्येकाला शिवी घालणं, पण तसंच राजकारणातला ट्रेंड असू नये या मताचा मी आहे. राजकारण खिलाडू वृत्तीनं देखील करता येतं हे महाराष्ट्रानं दाखवून दिलेलं आहे अनेक वेळा. त्याच्यामुळं उठसूट विरोधकांना शिव्या घालणं याच्यामध्ये काही लोकांना आनंद मिळत असेल, पण त्या पछाडीमध्ये काम करणारा मी कार्यकर्ता नाही. ज्यावेळी निवडणुका येतील त्यावेळी आपण त्यांच्याबरोबर संघर्ष करतोच ना सत्तेसाठी, पण तो संघर्ष संपल्यानंतर आपण सगळे एकत्र आहोत अशीच भूमिका प्रत्येकाची असली पाहिजे. आज आम्ही योगेश दादांना पण सांगितलं की त्यांच्यावर जो प्रसंग आलेला आहे त्याच्या बाबतीत अख्खी जिल्ह्यातली शिवसेना त्यांच्यासोबत आहे. त्याच्यामुळे ज्यावेळी संकट येतात त्यावेळी एकामेकाला जर आपण उपयोगी पडलो नाही तर ती कोकणाची संस्कृती नाही.
तुम्ही एक बाजू मांडली, पण भास्करराव असं म्हणतायत की हे जे लोक गेले ते सत्तेसाठी तुमच्यासोबत गेले.
जाधव साहेबांनी काय मांडावं हा त्यांचा वैयक्तिक राजकीय प्रश्न आहे, मी काय मांडावं हा माझा प्रश्न आहे. तर माझी भूमिका मी स्पष्ट मांडलेली आणि माझ्यासोबत काम करणाऱ्या त्यांच्याकडनं आलेल्या नेते मंडळींची देखील हीच भूमिका आहे.
भाजपचे माजी आमदार विनय नातू हे सातत्याने ज्या निधी वाटपातला जे सांगतात की फक्त रत्नागिरी आणि राधापूरमध्ये निधी वाटप जास्त प्रमाणात गेले,
कसला निधी वाटप, कसलं वाटप?
जिल्हा नियोजन समितीचे DPDCचं असेल मोठ्या प्रमाणात राधापूर आणि रत्नागिरीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढवा आणि मित्रपक्षाचेच माजी आमदार आहेत आणि सातत्याने त्यांच्या सोशल माध्यमातून असं टाकत असतात.
ते व्हिडिओ करत असतात आणि सोशल मीडियावर टाकत असतात.
प्रसिद्धीच्या मागे सगळे लागलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचा दोष नाही, परंतु ते आमदार देखील नाहीत आणि DPCचे मेंबर देखील नाहीत. आणि आता माझ्याकडे जी भाजपाची DPCची नावं आली त्यांच्यात देखील त्यांचं नाव नाही.
त्याच्यामुळं आता खरं तर DPCचे एवढे आरोप प्रत्यारोप केल्यानंतर त्यांच्या पक्षानं खरं तर एवढे विद्वान आहेत, DPCच्या सगळ्या तिजोरीचं त्यांना ज्ञान आहे, त्याच्यानंतर ते सगळं बरोबर बायफर्केशन निधीचं करू शकतात, म्हणून आज नाव तरी दिलं पाहिजे होतं माझ्याकडे, ते पण त्यांचं नाव नाही, दुसरीच नावं आलेली आहेत माझ्याकडे आली ती 2 दिवसात तुम्हाला कळतील. त्याच्यामुळे ज्या पक्षामध्ये त्यांची भूमिका ग्राह्य आहे की नाही ह्याच्याबद्दल शंका आहे, त्यांना मी कशाला उत्तर द्यायचं?